मध्यंतरी आबाला बोलल्यानंतर आबानं विमलचा नाद बंद केला, परंतु आबाला राहून असं झालं नाही. परत आबानं विमलला धरली पुडी पुडी, परंतु ते घातक आहे. त्याच्यावर चित्र जरी नुसतं बघितलं तर उलट्या होतील असं चित्र आहे, तरी माणूस त्याला खातोयच. लय बोललं की म्हणतोय त्याच्यात केसर आहे. ऍक्टर नुसते या ठिकाणी ऍक्टिंग करायसाठी, पैसे कमवायसाठी ते धावतात, ते काय खात नाहीत, तुम्हाला नादी लावतात. जसं आता मोबाईलनं लावलंय, पहिल्यांदा फुकट आणि आता दिवसाला दहा नाही पंधरा रुपये लागतायत मोबाईलला, तेही या ठिकाणी दोन जीबी पूर्ण असं झाले. रात दिवस हातरुणात गेला तरी मोबाईलच घेऊन काय बघतो काय माहित. फायदा फक्त होणार डॉक्टरचा. काही दिवसाने जवळजवळ ऐंशी टक्के चष्मावाले पाहायला मिळणार. त्यामुळे मोबाईलचा वापर मर्यादित करा.